मेरे को मेरे घर जाना है. मुंबईला पण समुद्र आहे. तर आज आमची ही सोमनाथमधली ही रूम आहे. एवढा पसारा आहे आमच्या सगळ्यांचा मिळून, पण ही फक्त लेडीजची रूम आहे आणि त्या साईडला तिकडे जेंट्स लोकांची रूम आहे. हे फालतूगिरी माणसं आलेच पाहिजे.
Day 2.
Hello, नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही आहोत
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
सोमनाथला आहेत आम्ही. बोल ना, व्हिडिओ चालू आहे.
सोमनाथला दर्शन घ्यायचंय.
यांचे प्लॅनिंगच नाहीये. चल.
आमची सगळी प्लॅनिंग असती, तुला माहिती नाही. प्लॅनिंग शिवाय कुठली गोष्ट होती का? प्लॅनिंग काय माहित नसतं. तुला लय माहिती तर मग बोल ना.
आम्हाला मी आहे ना इथं फक्त फोटोग्राफर म्हणून आलेली आहे ना, माझा व्लॉग होतोय ना माझा स्वतःचा एक फोटो होतोय.
ये फंस गया सीएम.
आता आम्ही सोमनाथ मंदिरामध्ये आलेलो आहे. इथे मोबाईल अलाउड नाही आहे, कारण तर आमचं काल रात्रीच दर्शन झालं, पण काकाचं दर्शन झालं नव्हतं म्हणून आम्ही रिटर्न आलो आहे. पण मी आणि साक्षी नाही आतमध्ये गेलो, कारण आम्हाला बाहेरचे व्हिडिओ काढायचे होते. सो आता मी तुम्हाला बाहेरचा जो काही साईड सीन आहे, म्हणजे साईडचा नजारा आहे तो दाखवेल, कारण मंदिराजवळ फोन घेऊन जाणं म्हणजे अलाउडच नाही आहे, पण बॅक साईडने आपण फोटोज आणि व्हिडिओज काढू शकतो. ओके ओके, थांबा ना काका. मी आता बॅक साईडला आलोय मंदिराच्या. खूप गरमी आहे इथे, अति काहीतरी गरमी आहे, कारण समुद्राच्या एक्झॅक्ट बाजूला असल्यामुळे इथे जास्त गरमी आहे. आता मंदिराच्या आपण काहीतरी झूम घेऊन करून व्हिडिओज वगैरे काढून घेऊ. तर हे समोर असं मंदिर आहे. आता आम्ही मंदिराच्या बॅक साईडला आहे, जिकडे आपण फिरू शकतो वगैरे वगैरे. आणि ह्या साईडला समुद्र आहे इकडे, पण तिकडे जाण्यासाठी सुद्धा इथे तिकीट आहे, पण ते बॅक साईड म्हणजे पुढून घ्यायचं आहे. लाईट शो बोलू शकतो किंवा म्हणजे तिथं असं लिहिलेलं आहे ध्वनी आणि लाईट शो असं लिहिलेलं आहे. सो तो असतो आणि त्याच्यामध्ये ना सगळी माहिती सांगितली जाते की हे मंदिर कधी बांधलं गेलं, कसं बांधलं गेलं, किती वेळा तुटलं आणि महादेवाची किती रूप आहेत, ते <coughs> सगळं सांगितलं जातं. मंदिराचं आवरण इतकं सुंदर आहे की भारी आहे. पण इथे ना संध्याकाळच्याच टायमाला येणं मजा आहे. सकाळचे आता 8 वाजल्यात, पण आम्हाला असं फील होतं आहे दुपारचे 12 वाजलेत आणि सगळे आतमध्ये आहेत. मी आणि साक्षीच बाहेर आहे, कारण आम्हाला बाहेरचा व्हिडिओ वगैरे काढायचा होता त्याच्यामुळे. आता आपण बीचवर जाऊयात, त्याआधी नाश्ता करू, खूप भूक लागली आहे.
बीचवर जाण्यासाठी पण इथे पैसे आहेत. 5 रुपये तिकीट आहे पर पर्सन. आम्ही 10 रुपयाचं तिकीट काढलं आणि आम्ही दोघी इकडे आलो आहे. मला चेहरा पण असा वरती करता येत नाही कारण खूप जास्त ऊन आहे. हे बघा, हे एवढं ऊन आहे ना, डायरेक्ट चेहऱ्यावरच वार आहे. त्याच्यामुळे मी अशी करूनच फिरते सगळीकडं. लाटा कसल्या मोठ्या आहेत.
ते अंकल दीदीला विचारत होते की उंटावरती बसायचं का? मला प्रश्न पडला की ह्यांना ह्यांच्या उंटाची काय पडलेली नाही का? म्हणजे एवढा हार्म होईल, एवढा हार्म होईल बिचारा त्या उंटाला बसली तर.
एवढा हळू बोलशील ना तर कोणालाच आवाज जाणार. झाला, चल चल चल. इथलच्या समुद्राला आम्ही संध्याकाळच्या टायमाला आलतो ना, तेव्हा पण सेम सिच्युएशन होती. खूप फास्ट पाणी होतं आणि आता पण खूप फास्ट पाणी. मुंबईला पण समुद्र आहे, पण इतका उखळता समुद्र मी पहिल्यांदा बघितलाय.
आतून घाल, आतून घाल.
हे बघा, इतक्या मोठ्या लाटा आहेत ना इथे, म्हणजे जबराट. आणि पोलीसवाल्यांची पण खूप जास्त काळजी घेतली जाते. पोलीसवाले पण असतात मिनटा मिनटाला की लोक कुठपर्यंत जातात किंवा काय.
चल, चालतं चालतं बोल.
पण गरमी खूप आहे यार.
A few minutes later.
खा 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 खा, घाल नरड्यात घाल.
आम्हाला खायची इच्छा आहे.
खा.
तू खात नाही.
तुला आवडलं नव्हतं ना आता? वड वड, हा वड, तू वड वड.
चांगलं होतं का?
तू वड मम्मी. मला इथून कुठेच जायची इच्छा नाहीये, या हॉटेलमध्येच थांबायची इच्छा आहे. बाहेर लय ऊन आहे बाई.
इकडे थांब, आम्ही द्वारकेला जातो.
बसमध्ये बसायची पण इच्छा नाही राहिली. मेरे को मेरे घर जाना है.
मुझे अपने घर जाना.
तर आता आम्ही मंदिराचं दर्शन केलं, चांगलं पिळलंय. पोहे, पराठा, अजून काय खाल्लं गं? काय खाल्लं तुम्ही? डोसा. अजून काय खाल्लं? उत्तप्पा.
पराठे, उत्तप्पा, पोहे, पराठे, उत्तप्पा, पोहे, मसाला डोसा आणि दूध आणि लिंबू पाणी.
ती मम्मी आहे जी माझ्यावर जराही प्रेम करत नाही, हे आज सिद्ध झालं. ठीक आहे.
अजून काय राहिलं असेल ना? प्रेम गावातल्या लोकांवर असतं, माणसांवर थोडं असतं.
हे खरं बोललीस, हे खरं बोलली.
पण काम पण करायचे तसे.
ए, मी नीट काम केलंय जर.
दिसतंय की, सांगायची काही गरज नाही.
इथे येऊन आधीच आम्ही गुलाबजाम होतो, आता करपलेला गुलाबजाम झाले. इथं आमची झाली आहे पॅकिंग द्वारकेला जाण्यासाठी. आज आम्ही सोमनाथमधून केलंय चेकआउट.
ते मावशी, ते ओंकाराचं कुठे आहे?
एक उज्जैनला
माझा एक फ्रेंड पण आता द्वारका या साईडला.
हे एवढं सगळं सामान आमचंच आहे.
मी पण आहे.
हा सामान आमचं नाहीये.
गद्दारी.
आता आम्ही इथून जाणार आहे द्वारकेला. इथून द्वारकेलाच जायला आम्हाला काहीतरी समथिंग 2-3 तास जातील आणि मग संध्याकाळी उशिरा पोहोचणार. तर आम्ही उद्या आज रात्री तिथे स्टे करणार, मग सकाळी उठून द्वारकेचं दर्शन करणार, त्याच्यानंतर तिथला काही साईट सीन आहे तो करणार. सो आम्ही निघालो होतो इथून सोमनाथवरून, पण सोमनाथ मंदिराच्या एकदम जवळच हे राम मंदिर आहे जे खूप सुंदर आहे आणि पाहण्यासारखं आहे, म्हणून आम्हाला ड्रायव्हर काका आता पुन्हा इकडे घेऊन आलेत. तर आता आम्ही इथं दर्शन करणार आहोत. मला माहिती नाही आतमध्ये फोन किंवा म्हणजे मोबाईल फोन्स वगैरे अलाउड आहेत की नाही. आमची अवस्था बघून तुम्ही समजले असाल इथे किती ऊन आहे आणि किती शांत <laughs> वातावरण आहे. काय वाटतंय?
शिजून निघलंय पकड.
सावलीत त्यानंतर सावली सावली चालू नाही पायाचा पाय भरतो. इकडे जय श्रीराम लिहिण्यासाठी बुक आहे, आपल्याला पाहिजे तेवढा वेळ आपण लिहू शकतो.
खूप सुंदर, खूप सुंदर.
इकडे लिहायचं काम चालू आहे, राम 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 राम. मामा सुद्धा. मंदिराच्या मागच्या दिशेने जो नजारा आहे ना तो एक नंबर आहे, म्हणजे ना विषयच खोल आहे. डायरेक्ट समुद्र आणि त्या साईडलाच कुठेतरी त्रिवेणी संगम आहे. ही जी नदी आहे ना ही एक आणि इकडून येणारी ही एक नदी, असा इकडे होतो हा त्रिवेणी संगम. हा मधला भाग त्रिवेणी संगम म्हणून ओळखला जातो. आम्ही तिकडे गेलो नाही कारण तिथे काहीतरी बंद आहे आजच्या दिवस. आणि आज आम्ही इथे राम मंदिरात आलो तर आम्हाला इथून दर्शन झालं. बाय बाय बाय, मार मत बाय.
ठेंगे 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 ठेंगे.
कसा मार वाचला मग, कसा मार वाचलाय?
चेंगे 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 चेंगे.
अर अर पुण्या.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
चौथं महायुद्ध सुरू झालेलं आहे.
अरे लय.
याचं ढेऱ्याचं इकडे.
मावशी, मावशी असं बोल, लेवल सबके निकलेंगे.
लेवल सबके निकलेंगे,
लेवल सबके निकलेंगे. लेवल सबके निकलेंगे.
तुला कोणी बोल,
सबसे पहले इसके निकलेंगे, बाद में पहले इसके निकलेंगे.
तुला कोणी बोलायला सांगितलं होतं? तुला कोणी बोलायला सांगितलं होतं?
तेरे को क्या करने का है रे? तेरे को क्या करने का है? ज्यादा बोलने का नहीं.
तुला ए हिला हिला समजव जरा, समजव.
लेवल सबके निकलेंगे.
बाई तिकडं डोळे येते तुला
मामा
मग तुला सांगितलं ते तर घेतलं का तू?
काय त्रास घेतलाय? चल लगेच ब्लॉग चालू, कॅमेरा चालू झाल्यावर रोग एकदम रोग.
काय घेतलंय?
खालीच ठेवायचं असतं तर मी तुझ्या हातात का दिलं?
ए तिसरं महायुद्ध चालू झालेलं आहे इथं. तुला काय म्हणायचं का याच्यावर? तुला काय म्हणायचं का याच्यावर? तू तू बोल, तू बोल, तुला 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 फुल संधी.
ये हम लोग है,
अरे हमारे बच्चे पार्टी.
ठीक आहे आगी.
सब इंसान है.
क्या रे, क्या रे मगजमारी?
ऐसे छुछुंदर लोग रास्ते में मिलते रहते हैं.
एक मिनिट, तुला सुचंदर कोणाला बोलायचं होतं?
आपको ये बोलना था.
मशीन घेतलंय, तिला स्टोलची कमी.
काय काय परत युद्ध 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 युद्ध.
ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच कोणाचंच भलं करू.
वा वा टाळ्या.
इथं खाली पडलं होतं.
स्क्रिप्टेड भांडण आहे.
अरे भांडणं चालू आहे भाई, भांडणं मिटवलेत माझ्या मामाने.
हा शो पब्लिकला पण दाखवायचा होता. मारलं तिने तुला. मला मारलंय तिने तुला. काय चाललंय हे पब्लिकला कळायला पाहिजे. तर भांडणं होते, पब्लिक आली पाहिजे बघायला.
ला दुआ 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 याला दुआ, मार याला, मार मार, अरे मार, अरे याला कुठं घाबरती? हे बघ, हे बघ, अशी अशी द्यायची याला एक.
ते देवापाशी फोटो काढायचं राहिला की.
अगो बाई बाई बाई, ये ये ये, सगळे देव फक्त फोटोसाठी तयार झालेत. हा
देवासोबत फोटो काढायला काय झालं?
चल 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 चल.
चिल चिल थंडगार बनवाओ और वो जरा गोड गोड बनवाओ. <laughs> हा.
काय हिंदी आणि मराठी मी
काय मग विषय बरोबर आहे ना?
विषय इथं कसं घ्यावाच लागत आहे, औषध येतं इथं.
<laughs> काकाचा विषय गंभीर आहे, त्याने डायरेक्ट फ्रीज आणून टाकलंय.
हा.
मावशी रंपा रंपा डायरेक्ट फ्रीज.
ए, एवढं चांगलं नाही लागत खरंच. हो, 100 रुपये ले लो, जल्दी बना.
A few minutes later.
आम्ही गेलो होतो राम मंदिरात आणि आता आलो आम्ही भलकतीर्थ कृष्ण मंदिरात, जिथे कृष्णाला बाण लागला होता. हे तेच मंदिर आहे आणि हे सुद्धा सोमनाथमध्येच येतं. तरी पण
कृष्ण भगवानांच्या अंगठ्याला जो बाण मारला होता ते हे तीर्थक्षेत्र आहे. तर जा.
6.5 hours later.
ए तो ऑर्डर देतोय ना जेवणाची,
हा, सॉरी.
जेवणाची ऑर्डर दे देवांश, काय पाहिजे ऑर्डर दे. अरे आम्ही उपाशी आहे बघ, उपाशी राव.
कसा लाज होतोय, कसा लाज होतोय.
A few inches later.
मला सोडून सोडून बीचवर मस्ती करतायत. मला वाटलं लय ऊन आहे मग कशाला उतरायचं खाली, पण शेवटी मी तुटलेली चप्पल घेऊन इथे पोचले. हो इथलं समुद्र.
रेडा बसायला चाललाय. बस बस बस. बोल बोल तू बोल.
पुरा पैसा ले, थोडे राहील. म्हणे तू हलू नको पडू. म्हणाली तू हलू नको.
अगं मी नीट बसलेली आहे.
तुला धरायला नाही ना काय.
हा जर गट पडला तर उद्याचा काय ब्लॉग यायचा नाही.
अक्के कावेरी, ए कावेरी,
ए कावेरी,
आम्हाला उतरव खाली चल पटकन. ओ भाई साहब धीरे.
सो अजून आम्ही द्वारकेला पोहोचलेलो नाही आहे. आम्ही एक एक स्टॉप घेत घेत द्वारकेला चाललो आहे आणि कंटिन्यू गाडीत होतो. आता द्वारकेच्या जवळपासच पोहोचलो आहे आणि आता आम्ही एका नवीन मंदिरात आलो आहे.
हा.
New photographer spotted.
Bro, किती पैसे दिले मग मामा तुम्हाला?
It's डुंगन.
मामा, किती पैसे दिले या कामासाठी? खंडोबाची कारभारी रे, आम्ही चाललोय बाजू. मी काय नाही केलं, मी काय नाही केलंय.